नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊयात आजचे टोमॅटो बाजारभाव. हे आहे आपले लाडके चॅनल कांदा बाजारभाव महाराष्ट्र. इथे तुम्हाला मिळेल रोजचा ताजा टोमॅटो बाजारभाव, शेतकरी बांधवांसाठी उपयुक्त अपडेट्स आणि बाजारपेठेतील महत्त्वाच्या घडामोडी. तर चला शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजचे टोमॅटो बाजारभाव. चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.
कृषी उत्पादन बाजार समिती पुणे. मांजरी. आवक 569, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 1000 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1500 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 2000 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती राहुरी. आवक 7, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 500 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 750 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1000 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती संगमनेर. आवक 210, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 250 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 750 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1250 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती खेड चाकण. आवक 278, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 800 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1000 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1200 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती श्रीरामपूर. आवक 30, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 1000 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1100 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1200 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती राहता. आवक 21, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 350 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 600 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1000 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती कळंबेश्वर. जात हायब्रीड, आवक 20, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 2330 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 2810 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 3000 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती अकलूज. जात लोकल, आवक 17, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 1000 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1200 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1500 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती अमरावती. फळ आणि भाजीपाला. जात लोकल, आवक 160, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 1500 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1750 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 2000 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती पुणे. जात लोकल, आवक 2025, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 600 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1000 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1600 प्रति क्विंटल.